खासदार रक्षा खडसेंना भर प्रचार सभेत भावनिक रडू कोसळलं. भावनेच्या भरातही स्वतःला सावरत त्यांनी लागलीच अश्रूंना आवर घातला. तसा तर आज त्यांच्या दृष्टीने होता खूप आनंदाचा दिवस. पुन्हा खासदारकी मिळण्याच्या प्रयत्नातील महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीच्या मतदारसंघातील प्रचारसभेचा उद्घाटन समारंभ जो होता आज. पण नेहमी कामकाजानंतरही प्रफुल्लित, फ्रेश दिसणाऱ्या रक्षा खडसे आज मात्र त्यांचा चेहरा या आनंदी सुरुवातीतही सुरुवातीपासूनच नेहमीच्यांना खिन्न आणि पडलेला स्पष्टपणे जाणवत होता. तसं बघितलं तर त्यांना ताणही कोणता नव्हता. त्यांच्या प्रचार उद्घाटन सभेला मतदारसंघातील आमदार आवर्जून आलेले, सारे पदाधिकारी, पक्ष कार्यकर्तेही उत्स्फूर्तपणे हजर. आणि विशेष म्हणजे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणारा, चालणारा जनता जनार्दन मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे हजर. एवढेच नाही तर रक्षाताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हेच्या जनता जनार्दनाने अधूनमधून ठोकलेला जयघोषही चेतनादायी होता.
भारत माता की! रक्षा ताई तुम आगे बढ़ो, नाथा भाऊ तुम आगे बढ़ो.
असं असूनही खासदार रक्षा खडसेंचा चेहरा मात्र सुन्न आणि पडलेलाच वाटत होता आणि त्यातल्या त्यात ते रडू कोसळणं, स्वतःला लागलीच सावरणं.
रक्षा खडसेंच्या या रडू कोसळण्याला किनार होती ती भूतकाळात शिरलेल्या रक्षा खडसेच्या गत पंचवार्षिकला सोबत पती निखिल नसल्याची, तर आता कमी होती ती ज्यांनी तिला संपूर्ण सावरत राजकारणाच्या वंश परंपरेचा वारसा सोपवत यशस्वी समाजसेवी राजकारणी बनवणाऱ्या पित्या समान नव्हे तर पिताच बनलेल्या सासऱ्यांची, माजी मंत्री एकनाथराव खडसेंची. त्यांची आता तब्येत चांगली असली तरी मुंबईला हॉस्पिटलमध्येच ते उपचार व रेस्ट घेत असल्याने आपला पाठीराखा हा विठ्ठलच आपल्या समारंभात नसल्याची बोच लागल्याची हे रडू म्हणजे अभिव्यक्त झालेली खंत. याबाबत रक्षा खडसे यांना नंतर विचारले असता त्यांच्या भावनात्मक प्रतिक्रिया बघूया त्यांच्या शब्दात.
होते कार्यक्रमाला.
नक्कीच तो क्षण तसाच होता, कारण की आज कितीही म्हटलं नक्कीच सगळे पदाधिकारी, सर्व आमदार माझ्या पाठीशी आहे, पण आज माझं खंबीर नेतृत्व आदरणीय नाथाभाऊ आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित नाही राहू शकले काही कारणामुळे. तर नक्कीच आज त्यांची आठवण मला आली, कारण की 2014लाही तो प्रसंग माझ्यासोबत घडला की स्वर्गीय निखिल भाऊ तेव्हा नव्हते, आज नाथाभाऊ नाही, तर नक्कीच ह्या दोघांची कमी या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी आज मला नक्कीच आज कितीही झालं तरी आज भाऊंची कमतरता आहेच आम्हाला, पण भाऊ लवकरात लवकर इथे येतीलच, त्यांची तब्येत लवकर ह्या 2-3 दिवसात रिकवर होऊन जाईल आणि ते परत आमच्यासोबत प्रचारामध्ये सामील होतीलच. पण तरीसुद्धा आज ते माझी ताकद आहे, माझे बाबा आहे आणि आज घरचं एक व्यक्ती म्हणून आज त्यांची कमी आज नक्कीच मला जाणवते.
लोकसभेच्या या अवाढव्य प्रांतातील स्पर्धात्मक निवडणुकीत वारसा दिला जीवाभावाचे राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते व आपलेपणाच्या आपुलकीने पाठीराखे असणाऱ्या जनता जनार्दनाशी नाळ जोडून देणारा हा विठ्ठलच दूर असल्याच्या बोचऱ्या भावनेतूनच रक्षा खडसेंच्या डोळ्यात टचकन आलेले अश्रू करुणा व वेदनादायी असले तरी नात्यांची सुरेख गुंफण असल्याची ती सुखद झुळूकही आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जुगल पाटीलसह संजय तायडे, मुक्ताईनगर.